बघा, एक कार साठ किलोमीटर प्रति तास वेगाने दिल्लीहून आग्र्यात जाते. येताना y kilometre प्रति तास वेगाने परतते. कारचा सरासरी वेग अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, तर y बराबर किती, अर्थात परत येण्याचा वेग किती असा प्रश्न. येताना y kilometre प्रति तास वेगाने कार परतते, y बराबर किती, अर्थात कारचा येण्याचा वेग किती, परत येण्याचा कारचा वेग किती असा प्रश्न. सरासरी वेग या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी सूत्र सरासरी वेग बराबर दोन गुणिला यक्स गुणिला वाय भागीला यक्स अधिक वाय. हे यक्स आणि वाय काय, हे यक्स आणि वाय अर्थात किलोमीटर प्रति तास वेगासाठी वेगासाठी वापरलेले चलपद. लक्षात घ्या, या सूत्रानुरूप पावलं टाका. जसं की इथं सरासरी वेग दाखवला अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, दोन गुणिला यक्स म्हणजे काय, तर हा जातानीचा वेग, इथे यक्स बराबर साठ किलोमीटर प्रति तास, वाय बराबर किती काढायचं आपल्याला, यक्सच्या ठिकाणी मित्रांनो साठ गुणिला वाय, छेदस्थानी परत साठ अधिक वाय, अशा पद्धतीचं हे समीकरण तयार होते. ओके, लक्ष द्या, अठ्ठेचाळीस बराबर दोन गुणिला साठ गुणिला वाय भागीला साठ अधिक वाय. लक्ष द्या, आता हे साठ अधिक वाय या अठ्ठेचाळीस सोबत गुणिला जातात. बघा, अठ्ठेचाळीस गुणिला साठ अधिक वाय बराबर समोर दोन गुणिला साठ गुणिला वाय. ओके, आता लक्ष द्या, या साठ अधिक वाय कंसातील पदासोबत गुणिला असलेले हे अठ्ठेचाळीस इकडं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागिले मांडावे लागतात सर. मग इकडं साठ अधिक वाय बराबर आता दोन गुणिला साठ गुणिला वाय हे अठ्ठेचाळीस आता भागिले मांडा, हा भाग द्या. दोन गुणिला चोवीस अठ्ठेचाळीस सर. आता साठ आणि चोवीस या दोन पदाला संक्षिप्त रूप देऊ. बार दोन्ही चोवीस, बारा पंच साठ म्हणजे साठ अधिक वाय इकडं समोर हे पाच गुणिला वाय म्हणजे पाच वाय, छेदस्थानी दोन. ओके, आता हे दोन भागीला असलेले इकडं गुणिला जातात, मग इथं दोन गुणिला साठ अधिक वाय या पदासोबत इकडं हे पाच वाय एकटे झाले. आता हा गुणाकार करा, दोन आतील पदाला गुणिला आहेत, हा गुणाकार दोन गुणिला साठ एकशे वीस अधिक दोन गुणिला वाय दोन वाय, समोर पाच वाय. ओके, आता लेकरांनो एकशे वीस एकटे करा, पाच वायकडे जाताना हे दोन वाय वजा स्वरूपात मांडावे लागतात. ओके, म्हणजे एकशे वीस बराबर ही वजाबाकी तीन वाय. आता गणित इकडे घेतो, एकशे वीस बराबर तीन वाय, एकशे वीस बराबर तीन वाय, एकशे वीस कडे जाताना हे तीन आता भागिले मांडा, समोर एकटे वाय उरले. ओके, हा भाग जातो चाळीसनं, म्हणजे चाळीस बराबर वाय, अर्थात येतानीचा वेग, अर्थात कारचा येतानाचा वेग बराबर चाळीस किलोमीटर प्रति तास. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.